सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दारणा गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या दोनही धरणांसह अन्य धरणांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे या धरणातून यंदा जूनमध्येच विसर्ग सुरू करण्यात आला. नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून जायकवाडीच्या दिशेनं गोदावरी शनिवारी सकाळपर्यंत जवळपास दोन पूर्णांक पाच टीएमसी पाण्याचा विसर्ग झाला. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर तीन दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसानं दारणा भावलीच्या पाणलोट क्षेत्रातील घाटमाथ्यावरील धबधबे खळाळले आहे. दारणा धरण हे जून महिन्यातच एकसष्ट पूर्णांक पस्तीस टक्के भरले असून यातून चार हजार सातशे बेचाळीस क्युसेसनं विसर्ग सुरू आहे. गंगापूर धरणात मागील चोवीस तासात एकशे बावीस दशलक्ष घनफूट पाण्याची आवक वाढली. अन्य धरणातही कमी अधिक प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. गंगापूरमधून शनिवारी सायंकाळी तीन हजार नऊशे चव्वेचाळीस तर कडवातून सातशे पंच्याण्णव क्युसेकनं विसर्ग सुरू होता. तसेच नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यात दारणा, गंगापूर आणि कडवातून विसर्ग दाखल होत आहे. तसेच नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्याच्या पाणलोटातील पावसाचं पाणी दाखल होत असल्यानं या बंधाऱ्यातून गोदावरी जायकवाडीच्या दिशेनं अकरा हजार एकोणसत्तर क्युसेकनं विसर्ग करण्यात येत होता. शनिवारपर्यंत जायकवाडीच्या दिशेनं याच बंधाऱ्यातून गोदावरीत दोन पूर्णांक पाच टीएमसी पाण्याचा विसर्ग करण्यात आला. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.